नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या स्वर्गीय कोकण यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज सुट्टी आहे, रविवार आहे आणि आज आमचा काहीतरी कुठे ना कुठे जायला प्लॅनच असतो आमचा. तर आज आम्ही चाललोय चिपळूण जातोय, तिथे काहीतरी काम आहे प्रथमेशचं, ते केल्यावर आम्ही जाऊ पुढे. चला बघू पुढे. व्हिडिओ झाला एकदम हाय कर, व्हिडिओ गेली हाय कर, अरे हाय कर, चल चिपळूण जातो. हो तर मित्रांनो हे बघा, गाडी घेतला नाही, गाडी पण दाखवतो. कडक येते व्हिडिओ. चिपळूणला काय काम आहे तुझा? चिपळूणला काम काय आहे? अरे मित्रांनो, आता आपल्यासोबत अजून एक मेंबर जॉईन झाला आहे बघा, साहिल मोरे. इकडे प्रथमेश. आता आम्ही जातो डायरेक्ट दलित म्हणतोय चिपळूणला. पुढे दाखवतो काय करतो ते. हसतोस काय?
हे वडापाव तर
बरं, टेस्ट बदलले वडापावची.
शुभमसाठी खास स्पेशल वडापाव घेऊन आलोय मी. शुभमची इतकीच काळजी वाटते मला, म्हणून मी वडापाव घेऊन आलोय. सकाळपासून उपाशी होता.
नाश्ता करू का मी फोन का?
काय मी चहा चहा पिऊन येतो.
मी नाश्ता नाही केलाय.
तर मित्रांनो, आता आम्ही आलोय चिपळूणात आलोय.
लगेच ऑर्डर देऊन जाऊया, दुसरीकडे जाऊया.
अं, तुम्ही गेल्या वर्षी व्हिडिओ बघितला असाल, आम्ही इकडे चालत इथे. अं, गेल्या वर्षी आयफोन गेला होता ना प्रथमेशचा, आयफोन घेतला आणि काय घेतलं होतं? अगरबत्त्या घेतल्या होत्या. त्या टायमात इथं आलो होतो. आता आलोय. हे हसतोय हा, त्याने माझ्या पहिला- पहिल्यांदा आला माझ्यासोबत ब्लॉगमध्ये, हा पहिल्यांदा आहे बघा. मित्रांनो, आता मी तिथून पुढे चाललोय. माझं मोबाईलचं काम करायचं आहे, म्हणजे मोबाईलला स्क्रीन गार्ड लावायचं आहे आणि मु- मुस्काटले आणि कवर घ्यायचं आहे मोबाईलला मला. फक्त नवीन ड्रायव्हर आहे आता.
जमते काय बघायला लागेल, जमते काय बघायला लागेल.
हा हा जमते घेऊ घ्या आता. बघ गेलो काय टाकतो आता. हे कडक रे,
चालू पण केला नाही बरोबर.
हे
अरे एअर टाईट
हे आवाज काढला नाही, जमत आहे, जमत नाही आहे, जमत नाही वाटते.
खुला नाहीस ना? एक
जरा असं बॉक्स आहे ना रे, ट्रेंडिंग वाटते जरा.
दाखवू नको इथे. अरे तू माझी कशाला शूट करतोस?
गाडी काय
अरे दाखवतोय.
गाडीतली आहे का बघ.
मित्रांनो, दुकानात थांबून गेला तो घेऊन आलाय बघा. राख्या पण घेतोय आता. हा कोणाला राख्या घेतो माहित नाही, आपण दुकान उघडतोय वाटतंय घरात जाऊन. हा घरी जाऊन तू पण दुकान उघडणार आहेस का?
मग शॉप आहे माझं.
काय सांगतोस?
हो,
हे बघ, एकच आहे का किती आहेत तुला?
चार पाहिजेत मला.
चार आहेत.
माझे चार भाऊ आहेत.
काय सांगतो तुझे?
भारी वाटतं ना.
चार वेगळे लागे मग तुझ्यावर.
चार वेगवेगळे घेऊ.
तर आता आलोय आम्ही कुठे? आता कुठे आले रे?
सरकार कॉम्प्लेक्स.
परकार कॉम्प्लेक्स. इथे आता सेंट आहेत, सेंट.
पन्नास रुपये मारतो.
त्याच्या दुकानामध्ये सर्व विकायला इथून सामान घेऊन जातो चिपळूणातून. तेव्हा आम्ही इथे आलोय आज. मला माहित नव्हतं पहिलं. तर काय काय घेतो बघूया त्याला पुढे. कपडे पण आहेत रे. तुम्हीच काय कपडे पण घेतो दुकान ठेवायला आता? हे प्रथमेश, कपडे पण घेतो दुकान ठेवायला. आलो इथे काय बंद दुकान. आता हे परत निघाले. नुसते फिरत असतात ते डायरेक्ट. अरे तू हसतोस का पण? हा अरे ए तू हसतोस का?
या चेहऱ्याकडे बघून मला हसायला येतं.
आन्सर आहे तो का? तर मित्रांनो आता आम्ही सामान घेतलं सगळं. हे बघा पाठीमध्ये, हे बघा. काय काय घेतलं त्याचं त्याला माहिती. आता आता काय नाही गेलाय तो ब्लब आला गेलाय ना,
तुला पण आहे पाच बल्ब आणलेला फक्त पाच.
पाच ब्लब. आणि मग आता आम्ही खाणार थोडंसं, काय देते बघूया खायला, आणि जाणार घरी. घरी मस्त चिकन वडे होते आज, खायला भेटले असते. याच्यासोबत आलो उगाचच. काय मग मजेत ना?
मस्त मजेत.
काय आणतोस? आता मी चाललो घरी, कंटाळा आला ना प्रथमेशनी. आता बघा इकडे इकडे आला परत, पहिला ड्रायव्हर इकडे आला. चला हेवी ड्रायव्हर.
आता हे ड्रायव्हर मस्त आहे.
आता भूक लागली आम्हाला, खायला देते पटकन. चल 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 पटापटी गाडी, सप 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 एवढी नको. नाही बघा
हा नाही पण सांगितलं मला रत्नागिरी परवा सगळे सगळे तुला सांगितलं.
हा यालाच घेतलं ना त्यानं, सगळं घेतलं.
काय नाही तू तू मला सांग की हा शूटिंग कुठे काढते.
मित्रांनो आता आम्ही चाललोय घरी, मोबाईल पडेल माझा. अं, खाल्ला आम्ही, बघितलं असं काय खाल्लं ते आम्ही. कसं वाटलं मग खाय- खाल्ल्यावर?
एक नंबर.
एक नंबर ना? हा व्हिडिओ चालू आहे. हाय. तर व्हिडिओ संपवतो आता आम्ही डायरेक्ट घरी जाणार. घरी जाऊन अं, झोप- झोपणार नाही, झोपणार आहे. तर ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट नक्की सांगा. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye bye.